संतोष संतोष देशमुखांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलो आहोत आता लोकशाही निर्माण झालेली आहे आणि लोकशाही निर्माण झाली असल्यामुळे मी मनोज धरांगे पाटलांना सांगितलं की तुम्ही शेवटी बोला मी अगोदर बोलतो पण त्यांनीही त्यांचा मोठेपणा दाखवला की संभाजीराजे असतील मोठे पण त्याच्यापेक्षा मोठं ते घरा आहे आणि म्हणून त्या घराण्याच्या वतीने सुद्धा मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो संतोष देशमुखांची हत्या झाली मी महाराष्ट्रात नव्हतो आणि मला असं वाटलं की आपण तिथं का नाही महाराष्ट्रात लगेच पोहोचणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रात पोहोचल्यानंतर पहिल्यांदा संतोष देशमुखांच्या घरी गेलो त्यांना सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरच्या लोकांना मला दोन मिनट विराज पाहिजे दोन मिनिटं विराज न घेतो हा विराज संतोष भाऊचा मुलगा या गट तिथं मी बघितलं आणि मला त्यांच्या घरच्या मंडळींनी यांच्या बहुतेक भावानी मला मला फोटो दाखवला ज्या ज्या क्रूर पतिनी त्यांना मानलं गेलं हत्या केली या शिवाजी महाराजांच्या घरात जाण्यात सुद्धा माझा जन्म होऊन सुद्धा मला ते बघलो नाही मला पावलं नाही ते मी घेरून गेलो हे महाराष्ट्र आहे हे शिवाजी महाराजांचा शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे का। काय आपला अधिकार होतो हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला कडे दिलेत का ही दाश म्हणजे ज्या पद्धतीने ज्या क्रूर पद्धतीने मारलं गेलं आज त्याच्यावर आजही निर्णय होत नाही हे दुर्दैव आहे हे दुर्दैव आहे मी जे आज काही बोलणार नाही आज मी मुद्देशीर बोलणार आहे आणि ज्यावेळी आश्रय दे तो धनंजय मुंडे सांगतोय <णगेगा> नाव घेऊन केव्हा कोर्ट करत नाही तरी मी कोर्ट घेऊन सांगतो तो आश्रय धनंजय मुंडेला मंत्रीपद देऊ नका हे मी त्यावेळी सांगितलं होत मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील काय देतील त्याला हकलपट्टी करतील बीडच्या सगळ्या जनतेतल्या लोकांना मला हे सांगायचं आज आणि ते सांगण्यासाठी मी आलोय आणि ते म्हणजे जर त्याला पालकमंत्री पद पा दिलं तर हा संभाजी छत्रपती घराना बीडच पालक घेणार आम्हाला <laughs> दहशत चालत नाही आम्हाला दहशत चालला नाही शिवाजी महाराजांचं हे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे आणि इथं जर दहशत कोण पसरत असेल तर माझी जबाबदारी माझं कर्तव्य आहे मी इथं येणार चाललंय आपल्याला भीड बिया करायचंय का भीड बिहार करायचंय मग आपल्याला इथं सगळ्यांनी आता रस्त्यावर दुसरा पर्याय नाही हे महाराष्ट्र हे बिहार आप आप नाही आपलं हे महाराष्ट्र आमचं प्रेम आहे एकोणीस दिवस झालेले किती दिवस झालेत एकोणीस दिवस झालेत आरोपी सापडत नाहीत ते तीन आरोपी सापडत नाहीत अजून त्याचा मोरक्या मला शब्द हा मी धरून घेतला हा मोरक्या त्यांचा आहे कसा मोरका आहे तो सगळ्यांनी इतर वक्त्यांनी सांगितलं तो मोरक्या बिंदासपणाने इंस्टाग्राम वर त्याची पोस्ट होतो मी दर्शनाला गेलोय हे कस हो मला मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे सरकारला विचारायचं आहे हे कसं तुम्ही चालून घेता तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात एसआयटी नाही मानतात ठीक आहे त्या एसआयटीवरती बोलतो पण हे सुद्धा बोलून दाखवतात त्याच टोन मध्ये त्याच लाईन मध्ये की हा मोरक्या हा मोरक्या खंडणी दोषी आहे हे कोण बोलले मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात मग त्या मोरक्याला अजून अटक का झाली नाही आपला प्रश्न सर्वांच्या होती ना सरकारला हो त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय इथं मोठ्या सभेत पंकजा मुंडे म्हणतात काय म्हणतात की हा वाल्मी करार हा धनंजय मुंडेचं पान सुद्धा आला नाही ह्याच्यामुळं त्यांचे जीवाचे जी संबंध माझे त्यांचे घरचे संबंध आहेत आमचे त्यांचे व्यवहारिक संबंध <laughs> आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय की त्याला या सुद्धा वटमुक्त्यात्रि व्यवहार करण्यासाठी ज्या माणसाला वटमुक्त्यार पत्र दिलं कोणाला दिलं जातं वटमुक्त्यार पत्र विश्वास त्याला दिलं जात मग का आताचा हा मंत्री का जबाबदारी घेत नाही वाल्मी अटक करण्यासाठी त्याला माहित नाहीये कुठे दिवस रात्र कशी बोलतात कुठं काय करायचे कसे पैशाचे उलांडा करतात सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला त्याला माहित माईद नाही माहित कुठे ठेवलंय सगळं ठेवलंय सगळं सगळ्यांना कल्पना आहे पूर्ण महाराष्ट्राला जी कल्पना आहे पण आता आम्ही कदा ही दशक खपवून मुळीच केणार नाही मुख्यमंत्री महोदय आणि प्रालोकरी अजितदा सुद्धा सांगायचे तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलाय तुमचं मोठेपणे तुम्ही आला पण अजितदा सांगायचं आयुष्यभर परखटपणाने बोलून दाखल मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे पण काम करण्याची पद्धत आता कार्यक्रम करेक्ट करा तुम्ही आता कार्यक्रम करून दाखवा तुमच्यात जर धमक असेल तुम तुमच्यात जर हिंमत असेल त्या पहिल्या या मंत्रीला हगलून काढायला पाहिजे हा खकटपणे करा मंत्रिमंडळात हो कसा सण करायचं आपण एक एक क्षण मी तर आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता काय वार केले किती वार केले हे महाराष्ट्र आहे काय आमचा अधिकारी हो शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं काय अधिकारी आम्ही पुरोगामी शाहू फुले आंबेडकरांचं म्हणायचं सगळ्या समाजातले लोक इथं आलेले सगळ्या पक्षातले लोक इथं आलेले ओ तो बिचारा संतोष देशमुख हा मराठा आहे म्हणून वाचवायला गेले नाही तो काय म्हटलं मी सरपंच आहे मी पंधरा वर्ष तीन टर्म मी सरपंच आहे एका सामान्य घरातला त्याचा जन्म एक गरीब समाजातला प्रामाणिकपणे एवढंच तीन तीन वर्ष सरपंच पद ना तीन तीन टर्म हे कोणाला चेष्ट नाही वाटत महाराष्ट्रात पाहिजे तो कोणाला वाचवा जातो बौद्ध समाजाचा दलित समाजाचा अशोक सोनो याला बहुतेक त्या, त्या, त्या मुलाला वाचवायला जातो आणि म्हणून हा इतिहासात पहिल्यांदा असा मोठा काढलाय ज्याच्यात जातीच्या पलीकड धर्माच्या पलीकडं आणि ह्याचा निर्णय या सरकारने देणं गरजेचं एक चांगली तुम्ही आवड चर्चा करत होतो ती म्हणजे जी नेमलेली आहे आणि त्या दिवशी सुद्धा आम्ही घरी गेलो त्यांच्या वेळी त्या घरातल्या मंडळी सुद्धा त्यांच्या सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या त्या गावातल्या ग्रामस्थांनी मला सांगितलं राजे तुम्ही आवाज हा उठवणं गरजेचं आहे आणि आम्हाला अधिकारी कोण पाहिजे वर आम्हाला अधिकारी कुमावत सारखा अधिकारी द्या ज्याला इथं बाहेर फेकलेलं सगळ्यांचं मत आहे कुमा का कुमावतला इथं बाहेर काढलं शहाजी सारखा अधिकारी आम्हाला द्या शहाजी उमा आम्हाला आम्हाला पारदर्शकपणाने याचा निर्णय लागायला पाहिजे पण किती दिवस वाट बघायची आपण सर्वांनी ठरवायचं सरकार इथं बघायचं काय आक्रोश आहे एवढा उडा आताना सुद्धा हजारो लोक इथं इथं पेटले एक माणूस इथं आणला नाही ही आणलेले लोक नाही हे सगळ्या भावना एक आक्रोश दाखवायला सगळे आले हे बघा उजवीकडे कशी बसले लोकांवरती पत्र्यावर कोण बसले कोणासाठी हे संतोष देशमुखांसाठी तर बसले पण संतोष देशमुखांच्या बरोबर ती माणूस की जपण्यासाठी हे सगळे जपले क्रूर पदा माझी सगळी तुमच्या नेत्यांना सगळ्यांना विनंती राहणार तुमचे तुमचे जे कोण पक्षाचे प्रमुख असतील जे कोण असतील अहो राजकारणाच्या पलीकडे आपण काहीतरी विचार करू राजकारणाच्या पलीकडे आपण विचार करू आणि सांगू हा संतोष देशमुख हा नुसता निमित्त संतोष देशमुख हा निमित्त पण ही दहशत प्रामुख्याने बीड मध्ये या वीस पंचवीस बाळाच्या या सगळ्या सांगितलं रिडस दाखवले मला मी घाबरून गेलो तुमचे रिल्स बघून बाराशे तेराशे तुमचे गन लायसन्स स्वतः मंत्री महोदय स्वतः बंदूक घेऊन बंदुकाचा बंदु अधिकार आमचा आहे आम्ही बंदूक आमच्या माप बंदूक पण आम्ही हातात धरले बंदूक अशी धरले का आणि आज नाही साडेतीनशे वर्ष पूजा सवय ती रक्तात आहे आमच्या रक्ताच असून सुद्धा ही भाषा नाही किंवा किंवा कोणाला तलवार दाखवणं किंवा बंदूक दाखवणं आम्ही आयुष्यात करू शकत नाही ते सुद्धा लोकशाही तेनाच मंत्री मंत्रिपद द्यायचा तुम्ही ह्या बस शेवटचा हे सगळ्यांनी ठरवलंय त्याच्यात त्याचा मार्ग निघाला नाही मनोहर नारांगे असतील सगळे मंडळ सगळे बाजी मंत्री असतील आजी मंत्री आजी मंत्री कोण बाकी सगळे आमदार गण असतील सगळ्या पक्षातले लोक असतील सगळ्या समाजातले लोक असतील आपल्याला ह्याच्यातनं जर नाही न्याय मिळाला तर शिवाजी महाराजांचा शाहू फुले आंबेडकरचा विचार आपण बुडीत घालणार हा माझा सगळ्यांना मेसेज आहे हा महाराष्ट्रात माझा एकच मेसेज आहे मी मोठा नाहीये परत एकदा सांगतो छत्रपती घराणं मोठं आहे आणि छत्रपती घराण्याचं नाव आणि त्यांचे संस्कार आपल्या जपायचे असतील तर माझ्यासारखा सुद्धा संभाजी छत्रपती संभाजी राजने संभाजी छत्रपती सुद्धा हा तुमच्या बरोबर असलाय तुमच्या शेवटच्या घटकापर्यंत असणार आहे या न्याय म्हणून देण्यासाठी आपलं सरकार असणार आहे मी काय काय करणार आहे मी तर बोलणार नाही ते विराजला माहित आहे त्यांच्या भगिनीला माहित आहे त्यांच्या भावाला माहित मी त्या दिवशीच बोलून आलोय त्याला मी तर माझं मी ते बोलून मा, बरं का मी जबाबदारी काय घेतली मी त्यांना सांगितलंय बाकी कुठल्या नेत्यांना पेपरला सांगितलं बोलून दाखवलं नाही किंवा प्रेस मीडियाला सुद्धा मी सांगितलं नाही तो जो दिलेला शब्द माझा ताई आणि विराज हा माझा शब्द आहे आणि परत एकदा आपल्याला सगळ्यांना श्रद्धांजली व्हायची म्हणून कोणी इथनं हलू नका बाकी सगळे सहजिक सांगतील एवढं बोलून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर माझी आमदार आदरणीय नरेंद्रजी पाटील साहेब त्यांना विनंती या ठिकाणी आपण या ठिकाणी मनोगत मनुग, व्यक्त करावं स्वर्गीय संतोष देशमुख साहेबांना प्रणाम आणि वंदन करून आज महाराष्ट्रातील बारा बलुतेदार आणि अठरा पगार जात्यांना आणि समाज या समाजाला घेऊन चालणारा आमचा संतोष देशमुख आमच्या मधून निघून येणार आहे आणि ज्यांच्यामुळे हे कृत्य घडलेलं आहे तो वाल्मीकरण त्याला गोळा लावू नये आम्ही शांत असणार नाही मुख्यमंत्री ज्या वेळेला विरोधी नेते होते त्यावेळेला त्यांनी मनसुख हिरे आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कुलाच्या दबावाखाली त्या ठिकाणी काम करताय हे तुम्ही या जनतेला उत्तर त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे धनंजय आणि अठरा पवार जातीचा आहे एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय बीड मध्ये हत्या ही कुठल्या एका जातीची झाली नाहीये एका मराठ्याची झाली नाहीये तर माणुसकीची झालेली आहे आणि आज माणुसकी ही महाराष्ट्राला आपण दाखवून दिलेली आहे माझ्या सर्व पक्षीय नेत्यांना विनंती आहे सभागृहामध्ये आमदारांनी बोललं सभागृहाच्या बाहेर बोलले वेगवेगळ्या संघटनेची लोक बोलली पण शांत असायचं नाही एवढीच विनंती करून जोपर्यंत हा आखा कोण आहे जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत शांत बसायचं नाही जय भवानी जय शिवाजी त्यानंतर औसा विधानसभेचे आमदार आदरणीय अभिमन्यू पवार साहेबांना विनंती आहे त्यांनी या ठिकाणी मनुस व्यक्त करावं संतोष देशमुखांना मी लातूर जिल्ह्याच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो जय भवानी जय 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 भवानी कैलासवासी संतोष देशमुखांना श्रद्धांजली अर्पण करतो आम्ही सगळे आमदार पूर्णपणे बीड जिल्ह्याच्या जनतेशी सोबत आहोत तुम्हाला माहित असेल आम्ही विधानसभेतही आवाज उठवलाय विधानसभेच्या बाहेरही आवाज उठवतोय रस्त्यावरही आलोय रस्त्यावर येणार आहे काही काळजी करू नका आम्ही तुमच्या सोबत आहोत ज्या पद्धतीनं संतोषला मारलं गेलं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतकी क्रूरता आजपर्यंत कधी ऐकायला वाचायलाही मिळाली नाही इतक्या क्रूर प्रत्येन मारला गेला गेलं तितक्याच पत्तीनं यांनाही फासावर लढकवल्याशिवाय आम्ही ना नाही हे तुम्हाला मी सांगायला आलोय हा आक्रोश काही बीड जिल्ह्याचा नाही हा आक्रोश संपूर्ण महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला आक्रोश आहे आणि मी या निमित्तानं सरकारमध्ये जरी असलो तरी सरकारला सांगू इच्छितो या आरोपींना लवकरात लवकर अटक नाही झाली तर हा संपूर्ण आक्रोश महाराष्ट्रातल्या कानाकोब्यात लातूरला धाराशिवला जालन्याला सगळीकडे जाणार आहे आणि ज्या पत्तीनं कोपर्डीचे मोर्चे निघाले या घटनेनंतर तसे मोर्चे महाराष्ट्रातल्या कानाकोप्यात निघतील हा इशाराही या निमित्तानं मी देणार आहे आम्हाला संतोषच्या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे हीच आमची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी मी खास लातूरवरनं आज आपल्या आक्रोश मुक्त मोर्चामध्ये आलोय या निमित्तानं सगळी मंडळी मंचावर आहे हा मोर्चा काही कुणा पक्षाचा नाही कुणा जातीचा नाही कुणा धर्माचा नाही हा मोर्चा आक्रोशित पीडित जनतेचा मोर्चा आहे आम्ही सुद्धा तेवढेच आक्रोशित आहोत जिथे आपण आक्रोशित आहोत म्हणून या निमित्तानं एवढंच सांगेन दोन तीन मिनटांचा वेळ आम्हाला दिलेला आहे या निमित्तानं मी देशमुख कुटुंबियांनाही अस्वस्थ करू इच्छितो की आम्ही तुमच्या पूर्ण तात्ठेनं पाठीशी आहोत मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलंच आहे आणि मला खात्री आहे की लवकरात लवकर या मुख्य आरोपीला जे कोणीही असतील कितीही मोठे असतील करार असतील कोणी असतील या सगळ्यांना अटक आल्याशिवाय राहणार नाही आणि यांना अटक नाही झाली तर असा मोर्चा पुन्हा लातूरलाही होईल पुन्हा बाजूरलाही होईल हे आश्वासन तुम्हाला या निमित्त ना देतो आणि सगळ्यांनी आणि या निमित्तानं सरकारने या मोर्चे दखल घ्यावी एवढं निमंत्रण देतो विनंती करतो थांबतो जय महाराष्ट्र जयजीवरा यानंतर